तर आजचा प्रवास आहे चितवनचा आणि इकडनं आपण सकाळी साडेपाच वाजलेत, सहा वाजेपर्यंत बहुतेक निघू चितवनकडे. बस पण आपली पूर्ण तयार आलेली आहे, माणसं फक्त एक एक जण येतात आहेत. आजचा रस्ता आणि आजचा दिवस खूप जरा धावपळीचा, कारण एकशे सत्तर किलोमीटर आहे फ्रॉम काठमांडू. तर त्यासाठी आम्ही सगळे निघतो सहा वाजता, कारण आम्हाला रात्री आज मुक्काम आहे चितवनमध्ये. आजचा व्लॉग आपला प्रवासाचा असणार आहे. आता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही काठमांडू सोडून आता निघालो आहे चितवनकडे. आणि इथे साडेसहा वाजल्यापासून म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रस्त्याला बऱ्यापैकी रहदारी सुरू सुरू झालेली आहे. आमची साईडची ग्लास पूर्ण धुकमय झालेली आहे, सिग्नल पण सगळे व्यवस्थित पाळतात आहेत. तर एक चितवनला जाण्यापूर्वी रस्त्यामध्ये एक ब्रेक घेतलेला आहे, जस्ट चहा, नाश्ता आणि वॉशरूमसाठी. आणि आजचा नाश्ता आहे ढोकळा आणि चटणी. अ? तर आपण आता पोचलो आहोत चितवनला आणि आता लंच करून मग सफारीला जायचं आहे. सगळे मस्तपैकी तयार होऊया, आता जरा फ्रेश होऊया रूमवरती जाऊन. जे घराची छोटे छोटे घरं वगैरे खूप छान छान आहेत, बंगले सिस्टीम आहेत काही. आता हे घर बघा. तर पोचलो चितवनकडे. तर हे आमचं हॉटेल आहे, हॉटेल रॉयल सफारी, जिकडे आम्ही आता आज आज रात्रीचा स्टे आमचा इकडे आहे. आणि उद्या आम्ही इकडे सकाळी निघणार आहे सलोनीकडे. चितवन एरियातला आजची आमची शेवटची रात्र आहे चितवनमधली, म्हणजे काठमांडूच्या जवळ असलेली. आणि उद्याची रात्र आमची नेपाळमधली शेवटची रात्र असेल. तर हे असं काही हॉटेल आहे आणि या हॉटेलला एक मस्त असं स्विमिंग पूल पण आहे. आपण फिरूच हॉटेल, आणि तत्पूर्वी मी जरा स्वतः बघत होतो काय काय इकडे आहे, कसं हॉटेलचं आहे आणि खूप छान आहे. मग तुम्ही पर्सनली फॅमिली आलात तर तुम्हाला गाडीशिवाय काय पर्याय नाही, कारण इकडे गाड्यां गाडीच पाहिजे नेपाळमध्ये फिरायला. आणि आमचं किचन न्यायला पण इथे लावलेलं आहे. सगळे आपले हो, रूम मिळाले की नाही? छान आहेत ना? एक रात्र आजची इथे सगळी बाहेर सोय पण आहे, समोरच आहे. तर आज आमचं वनभोजन आहे मस्तपैकी. किचन पण यांना मस्त ओपन स्पेसमध्ये मिळालं आहे. आणि आमचे हे सगळे आचारी मित्रमंडळी जे आमच्यासाठी जेवण बनवतात, पहिले धावत धावत येऊन बस थांबली नाही की हे लोक तो उतरतात आणि फटाफट जाऊन जेवण बनवायच्या तयारीत लागतात. आणि हा असा काही लॉन स्पेस. तर ही अशी काय सफारी चालली आहे आणि आमच्या अशा तीन गाड्या आहेत यांच्या. ही एक गाडी, ह्या एका गाडीमध्ये आमच्या अर्धे गेलेत, ही दुसरी गाडी आणि ही तिसरी गाडी आणि ही चौथी चौथी जीप. हा डबा आहे, ठीक आहे, हे खटारा है, चलेगा ना, तो बीच में रुक जाएगा और चल के आना पड़ेगा. तर आपली आता जंगल सफारीला सुरुवात झालेली आहे आणि आमच्या ग्रुपमधले सगळे मेंबर्स असे बसमध्ये बसलेले आहेत आणि आम्ही जीपमध्ये आहोत. काही काकी पण कोपऱ्यात बसल्यात, सावकाश बसा, वाघ बिग आला तर लपड होईल. <laughs>
सुनिए सुनिए, आपका मोबाइल, पर्स, बैग कुछ भी है
हाँ ठीक है, ओके चलेगा. तर प्रवासाला सुरुवात.
रस्सी बांधते का? रस्सी से रस्सी से बांधते ना मी.
चला आता आपल्या गाडीतल्याने आवाज द्यायचा आहे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वाघ आला तर सांभाळून बसा. काल कोणी कोणी मटण खाल्लंय त्याचं काय खरं नाही वाघांबरोबर. कंपाऊंड सगळ्यांच्या मोठ्या मोठ्या आहेत बघा.
एक एक
अजून काय जंगल येत नाही, पण कुठे चाललोय माहित नाही, नेतोय तिकडे चाललोय. हायवेला एक राऊंड मारून आणली आणि बोलला नाही म्हणजे मिळवला, झाली जंगल सफारी. मधून कुठून तरी असं मला वाटतं राईट किंवा लेफ्टला असलं पाहिजे.
राईटला राईटला आहे, राईट राईटला आहे.
Welcome to Bijagari Tai park.
आपली आहे ना पुढे अजून एक गाडी.
आपल्या अगोदर निघालेली, आपली दुसरी निघाली अजून दोन.
स्पीड आहे एकदम, एकदम फास्ट आहे.
हॅलो,
आता मग जानेवारीत ना त्यांनी
टिकालीपूर झोन.
नाही पण सगळं नेपाळीच बसवायचे ना सर, मुली नाही, मुली मुलीच बसवतात.
हो, आता नेपाळमध्ये नेपाळीच बसणार ना. हो, मुली मुली चहा विकायला पण.
माणसं काय करतात वॉचमॅन दुकानात पण तेच.
हाँ, यहाँ से प्रॉपर जंगल शुरू हो गया है, चितवन फॉरेस्ट. अच्छा, बत्तीस सौ एकड़ में जंगल है.
बत्तीस
कुछ तो प्राणी आले दिसतोय.
क्या मिला इधर? हाँ, क्रेस्टेड सर्पेंट ईगल इधर देखिए, ये ये पेड़ में पेड़ में पेड़ में
हा वरती बसला तो. हा हा थांबा, इथे तो बसला बघा.
काला वाला
आला
हो हो हो, eagle
eagle eagle crested serpent eagle.
हा बघ समोर. अरे हा झाडावरती समोर.
समोर आहे.
वरती बसलाय.
अच्छा,
चल हाक मार.
समोर समोर ह्या झाडावर मध्ये.
चल चल चल
चलो,
कुछ बड़ा दिखाओ नहीं, ईगल क्या दिखाया?
अरे देखेगा ना, सबर करो सबर. तो बघा, तो बघा, दिसला दिसला, तो बघा तिकडे, तो बघा तिकडे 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 स्पॉटेड डिअर.
वो देखिए ग्राउंड में उधर बहुत दूर है, लेकिन स्पॉटेड डियर का ग्रुप है।
काय एवढा कॅमेरा माझा कव्हर करणार आहे सर? एवढ्या लांब लांब मध्ये येत नाही, जवळ पण येत नाही. अरे सातशे रुपये दिले त्या जवळ.
दो काइंड्स ऑफ डियर मिलता है, सबसे बड़ा वाला वो सांबा डियर है,
कितना लंबा है,
सांबा डिअर, ये इतनी व्हरायटीज है डिअर की.
हाँ छोटा वाला।
ते बघ लास्ट मध्ये आहे ना एवढे.
तर आता आपल्याला ना एक खूप मोठा प्राणी दिसलेला आहे इथे, तो बघा, सफेद हत्ती. आंघोळ नाही घातली याला, नाही खरंच आंघोळ नाही घातली याला. दोन डिअर, दोन मोर, एक हरण आणि एक सांबर आणि काय बघितलं, एक हत्ती. एवढं सगळं बघितलं. आता हे एक तळं आहे, ह्या तळ्यामध्ये म्हणतात मगर आणि सुसर वगैरे आहेत. आता इथपर्यंत दिसतील असतील ते पण बघूया. हा टायमिंग चुकीचा झाला आमचा यायचा. संध्याकाळी हे चार वाजता ॲक्च्युली फॉरेस्ट बंद होतं आणि इकडे आम्ही पोचलो साडेतीन वाजता. त्यामुळे पटापट पटापट बाहेर काढण्याची घाई असेल ह्या लोकांना.
Thank you.
सही यार, पानी में से लेके जाएगा अभी.
पाण्यातून चाललोय.
हो,
वाव, हे ते मग इथेच होते का ते?
नाही नाही, इथे नाही, इथे नव्हते ते. त्यांना कळलं हे लोक भांडणार आहेत, तर त्यांनी जरा आता आपल्याला अँटिक अँटिक काय काय करून दाखवलं.
अरे बापरे. त्यांचं रोजच काम असेल कारण
गेलं.
यो तर थोडेसे पैसे वसूल या राईडचे, जरा पाण्यातून वगैरे घेऊन आले त्याच्यामुळे जरा आनंद झाला. आता कोणी पैसे मागू नका. ए पैसे वसूल, पैसे वसूल. अशी होती जंगलाची सफर. काही खास मजा नाही आली, पण शेवटच्या काही भागामध्ये थोडंसं त्यांनी पाण्यातून वगैरे नेली तर तर एक ॲडव्हेंचर राईड झाली ती. आता बघूया अजून काय नवीन प्रोग्राम आहे का. तर आता इथे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत आणि ते सांस्कृतिक कार्यक्रम बघायला सगळे हॉलमध्ये बसलेले आहेत. इथे ह्या ट्रिपमध्ये बड्डे, दोन बड्डे आत्तापर्यंत सेलिब्रेट झाले. सेकंड बड्डे तर मी शूट नाही केलं, पण आता इथे सगळं या हॉलमध्ये सगळे आहेत. तर आता हा प्रोग्राम सुरू झाला आहे.